शेतकऱ्यावर बोलणारे लय झाले भाऊ. शेतकऱ्यावर बोलणं वेगळं आणि स्वतः असं काम करणं वेगळं बरं का. उन्हात तानात गरमाटामध्ये हा शेतकऱ्यावर बोलणारे पोपट लय झाले. पैलवानावर बोलण्यापेक्षा पैलवान होणं लय गरजेचं आहे. आता ते कसं राहतं, एखादा पैलवान जर कुस्ती खेळत असला ना, तो बाकीचा म्हणतो, "धर धर, असा डाव घाल, असा डाव घाल." पण त्याला माहिती ना किती ताकद लागती, किती धरलंय सामनेवाल्यांना. कपडे समोर, अरे टाक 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 टाक, घाल खालून हात. तुला काय बसल्या बसल्या मुळ्यात ठणकत होतो, तू खेळून पाय मग कुस्ती. हे असंच आहे. टांग्याला तुम्ही जा, घोडा हाणणारा घोडा हाणतोय, त्याचं पार इकडे मरणाचं घर आहे, तो बिचारा दांड्या हाणतोय, खाल्ला म्हणतो, "हाण घोडा, हाण घोडा, हाण घोडा." तुला बसवलं पाहिजे खरं टांगेवर. तशीच गंमत झाली. शेतकऱ्याला ना, शेतकऱ्यावर बोलणारे लई, पण स्वतः शेती करेल नाही, अनुभव नाही, काय नाही, लय पोपट. शेतकरी मित्रांनो, मला निवडून द्या आणि मी जर निवडून आलो ना, 100% शेतकऱ्यांचं भलं करीन. काय भलं केलंय आतापर्यंत? फक्त शेतकऱ्यांचं फक्त भांडवल केलंय लोकांनी, भांडवल. तरुण पोरांचं आणि शेतकऱ्याचं. ज्यांना त्यांना तरुणांना नोकरीवर बोलायचं आणि निवडणुकीला उभा राहिला का शेतकऱ्यावर बोलायचं. आला निवडून का गेला शेतकऱ्यांना विसरून. पण शेतकऱ्याचे नेते काही काही कुठं काय करताय शेतकऱ्यांचं, काय पाहताय शेतकऱ्यांचं? कोणी नाही. ती खुर्चीची पावर अशी, तिढं माणूस गेलं का गद्दार झालंच. म्हणून शेतकऱ्यांना एकच गोष्ट आहे आता, स्वतः कायदा शिकणं, स्वतः उभं राहणं आणि स्वतःच्या हक्कासाठी स्वतः लढणं. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक चालून उपयोग नाही. ते लय पोपट मी पाहिले हो. शेतकऱ्यांसाठी काय बुवा, शेतकऱ्यांसाठी काय, कुठे काय केलंय कोणा? काहीच नाही. आतापर्यंत नुसते बोल बच्चन देत आले. निवडणूक आली का शेतकऱ्यावरच बोलायचं. जर मला तुम्ही यंदा चान्स दिला तर तुमचं गाव सुजलम सुफलम केल्याशिवाय राहणार नाही. गाव सुजलम सुफलम करायचं सोडून बार टाकीत होतो गावात. उलट गाव बिघडवलं त्यांना, बेवडे तयार केले. आणि वरून म्हणला बार टाकल्यापासून आहे ना खूप छान चाललंय. अख्ख्या लोकांनी जमिनी ओपून दारू प्यायला सुरुवात केली. असं तसंच आहे. एक सांगू का, ताप आल्यावर पोलीस स्टेशनला जाणं गरजेचं नाही. तुम्ही जर ताप आला आणि पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांना त्याची ट्रीटमेंट माहिती का नाही? कुठं जावं लागेल? डॉक्टरकडे. मग नुसतं शेतकऱ्यावर बोलून जमन का? कुठं जावं लागेल? स्वतः शेतीत. आणि कष्ट करावं लागतील आणि झिजावं लागेल, तेव्हा ते जाणीव कळन का शेतीला काय लागत आहे. समजा कैदी पकडायचं ठरलं, डॉक्टरचं काम आहे का? तिथं पोलीसच लागन. तिथं डॉक्टरला जमणार नाही, डिग्री बिग्री थांबाव, कवा पाळणार आहे तू, असं जमन का? नाही ना. आणि पोलिसाला जर सांगितलं तापाचा पेशंट नीट करा, जमन का? नाही ना. जे जे काम त्यांनाच करावं. पोपटाव आणि उगीच बोलू नये. आम्ही पहा हे कामं करतोय, कामं करतो म्हणून बोलतोय. नुसतं शेतकऱ्यावर बोलायला कोणी बोलून उचलायची, टाळूला लावायची, झाला मोकळा गडी पंडित.
आणि थोडा निवडून आला का गेला, लागला मागाटल्यावानी करायला. त्याला काय घेणं शेतकऱ्याचं? शेतकरी काय काय मला आता कमेंट मध्ये बोलतो, लई पोपट झाले शेतकऱ्यावर बोलणारे. पण स्वतः नांगरी हाकली का कधी? स्वतः पाबर धरली का कधी अशी? नाही ना. स्वतः ट्रॅक्टर पलटी मारली का कधी? नाही ना. बोलायला काय लागत आहे? हा, जो बाळातीन होती ना तिला माहित राहतं किती फास्ट होती भाऊ. डायरेक्ट बोलतो आता. मग बाकीचे कडोर घेणार यांना काय, वा वा, वॉर झालं, वॉर झालं. अरे पण तिला किती तकलीफ झाली. तसंच आहे शेतीला, आयतं पिकलं का खाणार खाणाऱ्यांना वा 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 मजा.